आणि हे सगळं करत असताना एक डोक्यावरती एक रिस्पॉन्सिबिलिटी होती की जे करतोय ते महाराजांसाठीच करतोय आणि महाराजांमुळेच करतोय.
तर रोलच्या प्रिपरेशनमध्ये तर खूपच म्हणजे परिश्रम होता माझा, कारण असं वाटलं जसं महाराजांनी मला सांगितलं की बाबा तुला रोल तर मिळाला आहे, आता बघू तू काय करतो या रोलसाठी.
मला खूप जाणवलं, तिथे फील झालं की महाराज आहेत.
ते होते म्हणून मी करू शकलो एवढा. महाराजांनी जेवलं होतं का त्यांच्या काळामध्ये? हे जेव्हा त्यांच्याबरोबर घडत होतं ते का जेवले होते का? तसं मी 3 दिवस 12 तास मी नाही जेवलो, तुषार सर नाही जेवले, माझी युनिट, माझी टीम, माझे हेअर आणि मेकअप जे आहेत मला बघून त्यांनी पण नाही जेवलं.
आणि अरे कोण होते हे, असे का घालायचे लढाई करताना? लढाई करताना हाफ पॅन्ट घालून यायचं नाही.
समजलं की बाबा समर्पण केल्याशिवाय हा रोल शक्य नाही.
ही शंका पहिली येते की हा कलाकार तेवढा सक्षम आहे का? पण यांनी मला सक्षम समजलं आणि मी प्रयत्न केलेला आहे सिद्दीक खैरियत या भूमिकेला न्याय देण्याचा.
माहीत नव्हतं की मी मराठी बोलू शकतो. नंतर मी कळालं, त्यांना कळवलं की बाबा मी मुंबईचाच आहे आणि मराठी येते मला. कोणीतरी बोललं अरे आप शिवाजी अच्छे दिखते, मैं बोला Chatrapati Shivaji Maharaj बोल. आता पण त्याची तेवढी तुमची तयारी पाहिजे. तर मग तेच मी बोललो स्टार्टिंगला, जो आत्तापर्यंत मी केलंय.
मला पहिला प्रश्न ह्यांना हा होता की सिद्दीक खैरियत घोडा, तुम्ही म्हणता बादशाह आहे तर तो घोडा चालवणार आणि त्याच्याकडे घोडेच घोडे असणार. तर मग म्हटलं म्हणजे मग माझे मग घोडेच.
सो जिकडे आमचा सेट लागला होता, जिकडे जेवण लावायचो मी क्रूसाठी, सो तिकडे एक झाड होतं, त्या झाडावरती ना शिवाजी महाराज उमटले होते तिकडे ऑटोमॅटिकली त्या दिवशी.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Dharmarakshak महावीर छत्रपती संभाजी महाराज या सिनेमाच्या टीमसोबत मी आत्ता आहे आणि खूप मी मगाचपासून बसले होते आणि अनेक तुमचे किस्से प्रसंग ऐकते आणि त्यामुळे ना तुमच्यासोबत गप्पा मारण्याची उत्सुकता माझी आणखीन वाढली, कारण जे तुमचं डेडिकेशन आहे या फिल्मप्रती ते खरंच खूप भारी आहे. अनुप सर, मी तुमच्यापासून सुरुवात करेन. तुमचे अचिव्हमेंट्स आम्ही पाहिलेत, म्हणजे पायलट, मिस्टर इंडिया, ते महाभारतमधली युधिष्ठिरची तुमची भूमिका, धृतराष्ट्र, सॉरी, धृतराष्ट्राची तुमची भूमिका, त्यातलं तुमचं फिजिक आणि आत्ताचं तुमचं फिजिक, म्हणजे तुम्ही जी मेहनत घेतली आहे ती दिसतीये, ती कळते आणि पोहोचतीये प्रेक्षकांपर्यंत. आणि हे जे कॅरेक्टर तुम्ही प्ले करताय हे मला वाटतं की तुम्ही कितीही काही अचीव केलं तरीसुद्धा हे कॅरेक्टर आपल्या आयुष्यात येणं ही आयुष्यातली मोठी गोष्ट आहे. काय सांगाल या सगळ्याविषयी?
You said very rightfully की <clears throat> आतापर्यंत जे केलं ते वेगळं आणि जे आता रोल साकारलं आहे ते किंवा आम्ही जे प्रयत्न केले ते एकदम वेगळं. कारण छत्रपती संभाजी महाराज एक आयकॉनिक रोल आहे आणि प्रत्येक ॲक्टरचं स्वप्न असतं की असा एक रोल मिळायला पाहिजे यार, असं मिळालं तर मी असं करणार, तसं करणार. माझी अपेक्षा नव्हती की मला छत्रपती संभाजी महाराजांचा रोल मिळेल.
पण जेव्हा ही जबाबदारी माझ्याकडे आली तेव्हा असं कळालं, एकदम एका क्षणामध्ये मला असं कळालं की जे मी आतापर्यंत जेवढी मेहनत घेतली आहे ते कदाचित ह्या रोलसाठी आता जाऊन मला हे मिळालं आहे यश त्याचा. आणि खूप प्रसन्न होतो. खूप दिवस मी एकदम हॅपी झोनमध्ये होतो की आता हा रोल करायचा आहे, हा रोल करायचा आहे. पण ते नंतर सिंक इन व्हायला लागला की आता कसं करायचं आहे, मिळालं ठीक आहे, आता कसं करणार आहे आणि वेगळं कसं करणार आहे. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा रोल म्हणजे एक मोठी जबाबदारी आहे. ते मला लवकरच कळलं, कारण त्यांचे फॅन्स बघितले मी, त्यांचे भक्त बघितले, महाराजांचे भक्त बघितले मी पुण्यामध्ये आणि प्रत्येकाकडे. ज्या ज्या लोकांना मी सांगितलं की मला हा रोल मिळाला आहे, त्या लोकांचा एक्साइटमेंट आणि जो हाईप होता ना, ते बघून असं वाटलं वाव, काहीतरी वेगळंच आता करायला मिळालं मला. आतापर्यंत जे चित्रपट केले ते फिक्शन असायचे, ते स्टोरीज असायचे, इमॅजिनेटिव्ह असायचे, काल्पनिक असायचे की असं कसं. महाभारताच्या नंतर हा पहिला चित्रपट आहे जे ऐतिहासिक आहे माझ्यासाठी, जे घडलेलं आहे ते आपल्याला दाखवायचं आहे. तर रोलच्या प्रिपरेशनमध्ये तर खूपच म्हणजे परिश्रम होता माझा, कारण असं वाटलं जसं महाराजांनी मला सांगितलं की बाबा तुला रोल तर मिळाला आहे, आता बघू तू काय करतो या रोलसाठी. आणि ते मला लवकरच कळालं. त्यावेळी मी असं मला समजलं की बाबा समर्पण केल्याशिवाय हा रोल शक्य नाही. तर समर्पण केलं पहिला दिवस तुषार सरांचं मला खूप हेल्प मिळाली, संदीप दादा सर जे निर्माते आहेत त्यांचा विश्वास ते मुख्य, कारण त्यांनाही अगोदर डाऊट्स होते की बाबा आपण ह्या ॲक्टरला करायचं, त्या ॲक्टरला करायचं, हे करू शकणार ते नाही करू शकणार, मराठी आहेत की नाही, त्यांना तेच माहीत नव्हतं की मी मराठी बोलू शकतो. नंतर मी त्यांना कळवलं की बाबा मी मुंबईचाच आहे आणि मराठी येते मला, स्पष्ट मराठी येत नाही, त्याच्यासाठी मी परिश्रम करीन, अजून मी पुस्तक वाचीन आणि आपले डायलेक्ट कोच आहेत, ॲक्सेंट कोच आहेत, तुषार सर पण स्क्रिप्टमध्ये जे शब्द आहेत ना, जर तुम्ही ते वाचन केलं, पाठांतर केलं, तर एका वेळानंतर त्याला प्रनाऊन्स करताही येईल तुम्हाला, पण त्याची तेवढी तुमची तयारी पाहिजे. तर म्हणून तेच मी बोललो स्टार्टिंगला, जो आत्तापर्यंत मी केलं आहे ते सगळी मेहनत एक तरफ आणि दुसऱ्या तरफ ही मेहनत आहे जे मी महाराजांसाठी केली. आणि हे महाराजांप्रती माझी एक श्रद्धा, माझा एक काय म्हणता तुम्ही रिस्पेक्ट, मान आणि त्यांच्याप्रती माझी एक भक्ती. कारण महाराजांबद्दल जेव्हा मी वाचत होतो तेव्हा मला कळालं की महाराज काय होते, आणि मी त्या दिवसापासून मी पण छत्रपती शिवरायाचा फॅन होतोच, पण आता छत्रपती संभाजी महाराजांचा पण फॅन आहे.
किती छान. आणि म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की मराठी हे मी म्हणेन मलाही माहीत नव्हतं, पण मी जेव्हा तुम्हाला इतकं अस्खलित मराठी बोलताना पाहिलं तेव्हाच असं वाटलं की सिनेमामध्ये आणखीन मजा येणार आहे. कारण खूपदा असं असतं की ते संवाद असतात, ते जर डब असतील तर मग त्याची मजा निघून जाते. पण इतकं अस्खलित मराठी तुम्ही बोलताय तिथेच अर्ध तुम्ही जिंकून घेतलं असं मला वाटतं.
त्याचा एक भय होता मला की कोणीतरी डबिंग करणार तर कसं करणार आहे, त्याचा खूप मला भय होता. मी अगोदरपासून तुषार सरांना बोललो की प्लीज कोणालाही डब करू देऊ नका, कारण माझी पण एक आवाज आहे जे महाराजांसाठी सूट होईल आणि जर डिक्शनचं असेल तर मी त्याच्यावरती वर्क करेन. मी त्याच्यावरती तो मग कसं मला पाहिजे तसं 10 वेळा रिटेक करायचं, 10 वेळा करेन मी. डबिंगमध्ये पण 10 वेळा तुम्हाला 3-3 दिवस मी सोडलं नाही त्यांना. मी म्हटलं परत ऐका आणि सांगा, करेक्शन्स आहेत तर सांगा, मी करतो मी, कारण हे महाराजांचा प्रश्न आहे आणि आपले जे ऑडियन्स आहे, जे महाराजांचे फॉलोअर्स आहेत, ते ह्या बाबतीत एकदम असं कॉम्प्रोमाइज करणार ऑडियन्स नाही आहे. तर ऑलरेडी माझ्यावरती ते एक टॅग आहे की हा नॉन मराठी असेल की बाबा मराठी बोलू शकणार आहे की नाही. अर्ध्या लोकांना हे माहीत नाही की हा मराठी एवढं चांगलं बोलू शकतो. पुण्याला शिक्षण झालं आहे, जन्म इकडे झाला आहे. जर बाय डिफॉल्ट गुजरातमध्ये माझा जन्म झाला असता तर गुजराती बोललो असतो, कारण तिकडच्या शाळेमध्ये गुजराती लँग्वेज आहे. आता आपल्या शाळेमध्ये तिसऱ्या कक्षापासूनच मराठी हा सब्जेक्ट होता आम्हाला. निबंध किंवा हे सगळं किती आम्ही मराठीमध्ये बोलायचो एकमेकांना, पण एवढी स्पष्ट नाही बोलायची. म्हणून मी हे माझ्या आत्मावरती घेतलं की बाबा कुठल्याही परिस्थितीत ना हे सगळ्यात अगोदर 1600 काळातली जी मराठी असायची ते अतिशय शुद्ध मराठी, उच्चारण त्याचं एकदम परफेक्ट असायला पाहिजे. आणि महाराज वॉज फ्लुएंट, इंग्लिश पण बोलायचे, पोर्तुगाली पण बोलायचे, ते फ्रेंच बोलायचे, उर्दू बोलायचे, हिंदी पण बोलायचे, एकदम अतिशय सुंदर हिंदी बोलायचे. तर हे ॲडव्हान्टेज आहे माझ्याकडे की मी मराठी पण बोलू शकतो, हिंदी, उर्दू ते सगळं. आणि ते संवाद आम्ही कुठे ना कुठे दाखवलं आहे. हे दाखवायला आम्ही महाराजांची एक क्वालिटी दाखवली की किती फ्लुएंट होते ते प्रत्येक ह्याच्यामध्ये. हे प्रेक्षकांना माहीतच नाही आहे त्यांचे हे गुण. तर आता हे आपण पार पाडले, आता बघा चित्रपटमध्ये आता ऑडियन्स काय म्हणणार तेच. आता माझं मी एक्झाम दिलंय, आता रिझल्ट प्रेक्षकांकडे.
रिझल्टसुद्धा छान येणार आहे, कारण इतकं डेडिकेशन दिल्यानंतर नक्कीच रिझल्ट छान येणार आहे. आणि आता मी येईन कमलेश सर तुमच्याकडे. तुमची याच्यामधली व्यक्तिरेखा आहे ती मला जाणून घ्यायची आहे आणि त्याविषयीचा तुमचा अनुभव कसा होता?
आता ह्या सिनेमामध्ये मी सिद्दीक खैरियत ही भूमिका निभावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही भूमिका माझ्याकडे आली ते त्याचं श्रेय जातं निर्माते आणि दिग्दर्शकांना, की त्यांना वाटलं की मी या भूमिकेला न्याय देऊ शकतो का, ही पहिली गोष्ट. कारण असे सिनेमे करताना ही शंका पहिली येते की हा कलाकार तेवढा सक्षम आहे का, पण ह्यांनी मला सक्षम समजलं आणि मी प्रयत्न केलेला आहे सिद्दीक खैरियत या भूमिकेला न्याय देण्याचा. आणि राहिली जमेची बाजू, इतिहास हा विषय मला खूप आवडतो, कारण इतिहास वाचताना पण आपल्याला एक वेगळं स्फुरण येतं. ही इतिहासाची ताकद आहे आणि इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे असे सिनेमांनी अशी भूमिका करताना आमच्यावरची पण जबाबदारी जास्त वाढते. दिग्दर्शकाची तर आहे, निर्मात्याने शिवधनुष्य उचललेलंच आहे, पण ॲज अ कलाकार आमची जास्त मेहनत वाढते. अभ्यास करणं खूप महत्त्वाचं असतं, आमच्यासाठी तारेवरची कसरत असते.
आणि मी एंटायर हिस्ट्री ग्रॅज्युएशनमध्ये केलं असल्यामुळे मला तो फायदा होता की मी मिडल इंडिया नावाचा मला विषय होता, त्यामुळे मला मुरुड जंजिराचा इतिहास माहिती आहे, सिद्धी जोहर माहिती आहे, सिद्धी खैरियत माहिती आहे, त्यांचा तो काळ कसा होता, सिद्धी खैरियत किती खुंकार होता, त्यांनी काय काय केलं किनारपट्टीवरती जाऊन, कसा कसा तो वागला आहे लोकल माणसांशी, कारण त्याचं स्वतःचं नेचर होतं, हे मला माहिती होतं. आणि तसं ॲज अ दिग्दर्शक यांचा पण अभ्यास होता. पण यांनी पण मला सांगितलं की सिद्धी खैरियत असा असा होता, म्हणजे मला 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 माहिती आहे, आपण करूया, बिंदास करूया, मजा येईल का असं काहीतरी वेगळं करायला. आणि मग वेगळं करायला काहीतरी मिळालं. फक्त माझा एकच विषय होता यांच्याशी की ऐतिहासिक सिनेमा करत असाल तर मला घोडा चालवायचा आहे का, कारण मला घोडा चालवता येत नाही. मला पहिला प्रश्न यांना हा होता की सिद्धी खैरियत घोडा, तुम्ही म्हणता बादशाह आहे तर तो घोडा चालवणार आणि त्याच्याकडे घोडेच घोडे असणार, तर मग म्हटलं म्हणजे मग माझे मग घोडेच, तर मी बोलले की नाही घोडा नाही चालवायचा. मग म्हटलं मग 100% आपण ही भूमिका करतो, काही टेन्शन नको आणि बिंदास करूया आपण. फक्त राहिली गोष्ट, माझ्या स्वभावाचा भाग असा आहे की मी I am not a serious, मी कधी सिरियस राहत नाही. आपलं ॲक्शन बोललं की आपण सिद्धी खैरियत, कट बोललं की आपण कमलेश सावंत होतो. तर मग इतर जे शिपाई यांनी ठेवले होते निर्माते आणि दिग्दर्शकांनी, तर त्यांनी एक जमेची बाजू माझ्या रोलसाठी अशी होती, भूमिकेसाठी, की ते सिद्धी, त्यांना सिद्धी भाषा येत होती. जो सहकलाकार होता मायकल म्हणून, तर मला ना त्याच्याकडनं काही सिद्धी शब्द मिळायचे, ते ह्या भूमिकेसाठी उपयोगी पडले की त्याला न्याय देऊ शकलो आम्ही, कारण ते सिद्धी खैरियत हा सिद्धी वाटावा, मग ते सिद्धी शब्द आणि त्याचं मी हिंदी आहे पण दिलेलं आहे त्याच्यामध्ये, नाही तर प्रेक्षकांना माझी भाषा समजली नाही तर माझी भूमिका त्यांना अपील होणार नाही. आणि भूमिका अपील नाही झाली, एकाची जरी भूमिका अपील नाही झाली तर संपूर्ण सिनेमा हा वर्क होत नाही, कारण प्रत्येकाचं श्रेय तिथे आहे, स्पॉट बॉयचं पण श्रेय तिथे आहे एखादा सिनेमा पूर्ण होण्यासाठी आणि त्याच्या यशासाठी. आणि अशा सिनेमामध्ये तर खूपच मेहनत आहे, खूपच अभ्यास करायलाच हवा आणि प्रत्येकजण तो करतो, जसा आमच्या टीमने पण केला, जसे दिग्दर्शक यांनी जे 1.5 वर्ष अभ्यास केलेला आहे या सिनेमासाठी, तो खूप महत्त्वाचा. तो तुम्हाला 22 नोव्हेंबरला सिनेमागृहात गेल्यानंतर कळेल की आमचा अभ्यास काय, आमचे प्रयत्न काय आहेत आणि कितपत ते यशस्वी ठरलेले आहेत, कारण ते मायबाप रसिक प्रेक्षक ठरवणार आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही आमच्या परीने 100% देण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त किती पर्सेंटेज आम्हाला हे रिझल्ट कळेल की किती पर्सेंटेज आम्हाला मिळाले, पण आम्हाला कॉन्फिडन्स प्लस प्लस ए मिळणारच आम्हाला. <laughs>
मी तर म्हणेन प्लस एपेक्षा पण ओ ग्रेड तुम्हाला मिळावी.
नाही, Plus plus double केलं मी.
Plus plus, okay, plus plus O पण मिळू देत. आणि आता मी येईन कॅप्टन ऑफ the ship. मला वाटतं की छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित सिनेमा बनवणं म्हणजे खूप मोठी जबाबदारी. पण ती जबाबदारी आणखीन तिथे वाढते की जेव्हा हा विषय अनेकांनी हाताळलेला असतो, त्यांनी तो जीवनपट दाखवलेला असतो. या पार्श्वभूमीवर तुम्ही सुद्धा तोच विषय घेऊन जेव्हा प्रेक्षकांसमोर येता तेव्हा ती जबाबदारी आणखीन वाढते. मग यामध्ये तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा सिनेमा तुम्ही कसा बनवला आहे आणि प्रेक्षकांना यामध्ये संभाजी महाराजांच्या जीवनामधील कोणते घटनाक्रम इथे पाहायला मिळतील?
सर्वप्रथम जय शिवराय, जय शंभूराजे. कसं आहे की संभाजी महाराज म्हटलं ना, छत्रपती संभाजी महाराज, की एकतर खूप मोठी जबाबदारी आणि काय आहे की त्यांच्यामुळे आपण आहोत ॲक्च्युली. आणि त्यांच्याबद्दल सिनेमा जेव्हा करायला येतो, एकतर भाग्यही खूप आहे, पण ते एक रिस्पॉन्सिबिलिटी खूप, दडपण खूप असतं. त्यामुळे एकतर कुठे धक्का नाही लागला पाहिजे, त्यांची जी कारकीर्द आहे किंवा त्यांचं जे कॅरेक्टर तिकडे धक्का नाही लागला पाहिजे. त्यामुळे पहिलं मेन आमचं होतं की रिसर्च. सो आमचे टीचर होते राज मेमाने सर, त्यांनी रिसर्चला फार मदत केली. बी it factual documents, पुस्तकं वाचन वगैरे सगळं व्हायचं आमचं. त्याच्यानंतर संदीप मोहिते पाटील जे प्रेझेंट आणि प्रोड्युसर आहेत आणि जे बाकीचे प्रोड्युसर आहेत, धर्मेंद्र बोरा सर आहेत, सौजन्य निकम सर आहेत, शेखर मोहिते पाटील आहेत आणि केतनराजे भोसले सर आहेत. सो ह्या लोकांनी कधीच कुठल्या गोष्टीत ना इंटरफेअर केलं ना कधी कुठल्या गोष्टीसाठी थांबवलं. म्हणजे सेटवरती 500-500 ज्युनियर्स आणणं, म्हणजे राज्याभिषेकच्या सिक्वेन्सला almost 700 to 1000 people were there for 3 days. म्हणजे हे मराठीनी करणं इमॅजिनच करू शकत नाही, पण जेव्हा असं करता तर तुमचं रिस्पॉन्सिबिलिटी अजून वाढते. तसेच खूप सारे सिक्वेन्स आहेत. ॲक्शन सिक्वेन्स म्हणाल तर 6-6 दिवस शूट करतो आणि आम्ही नाही नाही म्हटलं तरी 75 days at a stretch shoot केलं आहे सिनेमा, तेही रिअल लोकेशन्सवरती जाऊन. म्हणजे नाही नाही म्हटलं तरी 11 लोकेशन्सवर शूट केले. विजयदुर्ग असो, सातारा असो, भोर असो, म्हणजे असं कुठं नाही की लोकेशन्सवरती शूट नाही केलं म्हणून. आणि हे सगळं करत असताना एक डोक्यावरती एक रिस्पॉन्सिबिलिटी होती की जे करतोय ते महाराजांसाठीच करतोय आणि महाराजांमुळेच करतोय. त्यामुळे आम्ही हेच केलं आहे की कुठेही इतिहासाला धक्का न लागता लिबर्टी घेतली, no doubt, but only for action sequences, but बाकी इतिहासाला धक्का लावला नाही. आणि संभाजी महाराज हे सुपर हिरो आहेत. आणि जसे म्हणतात ना की लोक साऊथचे फिल्म बघतात, बॉलिवूड बघतात, सो हा सिनेमा मराठी, हिंदी सेम लँग्वेजेसमध्ये आहे. तोही तोडीस तोड for Bollywood and for South industry also. This is way
आणि तुम्ही जो त्यांना प्रश्न विचारला तो तो सब्जेक्ट असा आहे की छत्रपती संभाजी महाराजांवर सिनेमे बनत आहेत, प्रत्येकजण बनवतो. त्यामुळे मला माझ्या तरी मला लक्षात आलं की 5 तरी सिनेमे, म्हणजे एक रिलीज झाला, एक होणार आहे, तर हिंदी छावा पण येणार आहे आणि अजून 2 बनले असं मला कळलं.
झालं, दोन रिलीज झाले.
तर हां, एक ॲनिमेटेड पण आहे.
एक ॲनिमेटेड एक आहे.
तर ह्याचाच अर्थ त्या विषयाची डेप्थ बघा काय की एवढ्या जणांना ह्या विषयावरती सिनेमा करावासा वाटतोय. आणि ह्या आधी असे सिनेमे खूप झाले, जयवंत यशवंत कलाकार आपले चंद्रकांत यशवंत होते, संताजी सो तेव्हा ऐतिहासिक सिनेमे जास्त म्हणायचे. त्यानंतर परत हा दौर आलेला ऐतिहासिक सिनेमाचा. तर प्रत्येक जण, प्रत्येक दिग्दर्शक किंवा प्रत्येक लेखक हे वेगळं पण घेऊनच येणार.
तोच प्रयत्न ह्यांनी पण आणि आम्ही पण या सिनेमात केलेला आहे. तो 22 नोव्हेंबरला कळेल आमचा वेगळा प्रयत्न काय आहे तो.
खूप छान. आणि ज्याप्रमाणे तुम्ही आता पुन्हा उल्लेख केला की तुम्ही रिअल लोकेशनवर जाऊन शूट केलेला आहे, याच विषयाला धरून मला ना एक खूप मनापासून पडलेला प्रश्न होता तो, की तुम्ही इतकी मेहनत केली आहेत, म्हणजे मी असं ऐकलं आहे की तुम्ही 5-5 दिवस जेवला नाही आहात. अनुप सर, तुम्ही खूप मेहनत घेतली आहेत, म्हणजे तुम्ही रिअल चप्पल न घालता सगळा सिक्वेन्स शूट केला आहेत आणि त्यानंतरच्या वेदना वगैरे सगळंच काही, आणि त्यातून रिअल लोकेशन, त्या लोकेशनवर शूट करत असताना असं कधी झालं का की एक क्षण असंच खरंच संभाजी महाराजांची एनर्जी तुम्हाला तिथे फील झाली, महाराज आहेत कुठेतरी, त्यांचा एक आशीर्वाद असतो किंवा ती एनर्जी असते, त्या लहरी असतात त्या स्थळावरती, असा एखादा कुठला सीन होता, दिवस होता जेव्हा तुम्हाला ते प्रकर्षाने खूप जाणवलं, तिथे फील झालं की महाराज आहेत?
ते होते म्हणून मी करू शकलो एवढा. खूप अगोदरच मी समर्पण केलं होतं. बनेश्वर नावाचं एक मंदिर आहे जे Chatrapati शिवरायांनी बांधलं होतं त्या काळीत. ते यायचे ते दर्शनासाठी. तुषार सरांनी मला पहिल्या शेड्यूलच्या तिसऱ्या दिवशी बोलले की तुम्ही जरा एकदा जाऊन या तिकडे, तिकडे Chatrapati शिवराय यायचे, तर एक वेगळी एनर्जी आहे, तुम्हाला जायला पाहिजे. म्हटलं ठीक आहे. मी गेलो, माझ्या हाताने तिकडे आरती वगैरे केली मी. माझ्यासाठी असं होतं की जर महाराज, माझ्या मनात हेच होतं की हे जे स्टंट्स केलेत ना, जे दगडांवरती रिअल धावणं वगैरे, हे शक्य नाही आहे. भर दिवसात दुपारचे 2 वाजता एकदम गरम आहे, पृथ्वी एवढी गरम गरम आहे, त्याच्यावरती दगड, त्याच्यावरती काटा, आणि आम्ही ॲक्शन म्हणायचे डायरेक्टर तर लांबून, आणि मी इकडे धावत जायचो. चेनमध्ये लाकडाचा एक मोठा लॉग माझ्या खांद्यावरती बांधलेला आहे, तेवढं वजन घेऊन पाय सुजून जायचे. पण जेव्हा ॲक्शन बोलायचे ऑटोमॅटिकली मी एकदम सरळ धावायचो रागामध्ये आणि फुल ॲक्शन करायची, मारामारी सगळं करायची. पण कट झालं की मॉनिटरवरती जेव्हा शॉट बघायला जायचो तेव्हा एकदम लंगडत असं कसं करत काहीतरी काहीतरी मी जायचो. माहीत नाही काय एनर्जी होती त्यावेळी. शॉटच्या वेळी बरोबर मला काहीच नाही वाटायचं. धावण्यामध्ये, ॲक्शनमध्ये लागलं तरी पण काही कळायचं नाही. पण जेव्हा हॉटेलला जायचो रात्री, आंघोळ करून जेव्हा बसायचो, पाय असे सुजून जायचे माझे. मग अशी त्यावेळी असं वाटायचं, ओ शिट, आता काहीतरी होतंय मला. हात पाय माझे असे शिवर करायचे रात्री, कारण बॉडी एवढं स्ट्रेस घेते. आणि असं 5 दिवस, आणि महाराजांना त्या सिच्युएशनमध्ये घेऊन जाताय तुम्ही बांधून, पाणी नाही, जेवण नाही दिलं असेल त्यांना, तसे कॉस्ट्युम्स दिलेत आणि त्याच्यामध्ये रक्त खूप मारले त्यांना, तशी अवस्था दाखवायला मी कसं काय माझं डाळ भात आणि रोटी सब्जी सगळं खाऊन हा चला आता ॲक्शन करू, हा होणारच नाही माझ्याशी, तोंडावरती ते दिसणारच नाही. तेव्हा एक निर्णय असा घेतला की बाबा माझं मन स्वतः झालंच नाही, म्हणजे भूक पण नाही लागली, आणि मी म्हटलं मला जेवायचं नाही आहे. महाराजांनी जेवलं होतं का त्यांच्या काळामध्ये? हे जेव्हा त्यांच्याबरोबर घडत होतं ते का जेवले होते का? तसं मी 3 दिवस 12 तास मी नाही जेवलो, तुषार सर नाही जेवले, माझी युनिट, माझी टीम, माझे हेअर आणि मेकअप जे आहेत मला बघून त्यांनी पण नाही जेवलं. तर हे आमचं एक डेडिकेशन होतं की महाराजांसाठी की बाबा 5 दिवस असे आपण काढायला पाहिजे. उपवाशी होतो आम्ही आणि त्याच्यामध्ये हे ॲक्शन घडवायचो आम्ही. ॲक्च्युअल तलवारबाजी उचलून ॲक्च्युअल पटकायचं. कधी कधी कुठल्या कुठल्या शॉर्ट्समध्ये केबल पण नसायची, रिअल उचलून पटकायचं लोकांना.
टीजरमध्ये एक शॉट आहे बघा, फ्लिप मारली उलटी, ती ॲक्च्युअल रिअल फ्लिप मारली, त्याला ना रिग केलं ना हार्नेस केलं. सो अजून एक अनुभव आहे ॲक्च्युली आमचा, कारण शूट काय संभाजी महाराज म्हटलं की पहिलं संघर्ष येतो. ओके, सो झालं तर काय, शूटिंगच्या वेळी पाऊस पडला होता, सो शूटिंग थांबलं होतं आमचं. सो आम्हाला शूट करायचं होतं राज्याभिषेक, करायचं काय. सो संदीप सर टेन्शनमध्ये फिरत होते, काय राज्याभिषेकचं करायचं, कारण शेड्यूल लागला होता, सगळ्यांचे डेट्स घेतले होते, सगळे बोलले होते करायचं काय.
एवढे ज्युनियर आर्टिस्ट बोलवले होते,
सो जिकडे आमचा सेट लागला होता, जिकडे जेवण लावायचो मी क्रूसाठी, सो तिकडे एक झाड होतं, त्या झाडावरती ना शिवाजी महाराज उमटले होते तिकडे ऑटोमॅटिकली त्या दिवशी. सो तिकडे मग गावकऱ्यांनी रिक्वेस्ट केली संदीप सरला की नाही तुम्ही राज्याभिषेक इकडेच करा, महाराजांचा आशीर्वाद आहे. सो उगाच जाणता राजा जे म्हणतो ना, सो ते स्वतःच्या मुलाचा राज्याभिषेक बघायला महाराज आले तिकडे. सो तो कुठेतरी आशीर्वाद सगळ्यांसाठी होता आमच्यासाठी, आणि तिकडेच आम्ही राज्याभिषेक शूट केला. नाहीतर आम्ही इंडीला जाणार होतो, पण एक इमोशनल झालते सगळे की नाही बॉस इकडेच करायचं, मग तिकडेच राज्याभिषेक केला. सो हा एक आलेला अनुभव की महाराज तुमच्यासोबत होते आणि कदाचित त्यांनीच आम्हाला निवडले त्यांचा इतिहास दाखवण्यासाठी लोकांचा.
आणि रिअल लोकेशनची तीच गंमत आहे ना, की आपण म्हणतो ना की वास्तू तथास्तू म्हणते, जर तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं तर त्याचं उदाहरण आहे हे.
करेक्ट.
प्रामाणिकपणे काम सगळेजण करत, आमची पूर्ण टीम करत होती आणि त्यामुळे त्या रिअल लोकेशनचा आम्हाला पण फायदा झाला, जसा ह्यांना फायदा झाला.
एकदम रिअल झालं.
छत्रपती संभाजी महाराज करताना मी जर किल्ल्यावर त्या ओरिजिनल जर मी सेट लावला असता तर तो फील येणं खूप कठीण असतं, तो फील आणावा लागतो आणि तो कळतो की याने आणलाय. छत्रपती संभाजी महाराजांना तो फील आला, त्यांनी स्वतः सांगतील ते की त्या किल्ल्यावर गेल्यानंतर तो विजयदुर्ग किल्ल्यावर गेलो आम्ही फील. आता जसं मी सिद्धी खैरियत जरी केलं, ती तलवार एवढी मोठी, ती नंतर ओरिजिनल तलवार आणि तो ड्रेस ते का घालतात ते मला अजून कळलं नाही, असा मोठा तो लेदर वेल्वेट, आणि त्यात किती वेळा ते तलवार अडकली मारामारी करताना.
ओरिजिनल तलवार होते, वेल्वेट, लेदर, टोगा, सो तीन थर होते आतमध्ये.
आणि अरे कोण होते हे, असे का घालायचे लढाई करताना, लढाई करताना हाफ पॅन्ट घालून यायचं ना नाही. अशा त्या गमती जमती होत्या. तलवार लागली तर लागली ना, मलाच लागणार, थोडी समोरच्याला लागणार आहे. खूप बडबड करू, खूप बडबडत होत्या, असे का कोण होते बादशाह, असे काय वेडे होते नाही, आपला नाही दागिने बिगिने कोण लढाई बिडाई करायला लागतात.
आणि अजून एक गोष्ट की पहिल्यांदा मराठी ऑफकोर्स हा सिनेमा मराठी हिंदीमध्ये करतोय, पण पहिल्यांदा आपण या सिनेमामध्ये वॉरशिप दाखवतोय. आजपर्यंत कधीच वॉरशिप दाखवली नाही आहे. आणि संभाजी महाराजांची कला होती की केवढं मोठं आर्मर होतं आपलं मराठ्यांचं, हे लोकांना कळेल. आणि जसं म्हणतात की प्रभू श्रीरामांनी पहिला सेतू बांधला लंकेत जायला, तसंच आमच्या संभाजी महाराजांनी पहिला सेतू बांधला जंजिऱ्यावरती, जंजिऱ्यात आत शिरायला. सो ते सगळं आम्ही चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप चांगले टेक्निशियन्स यूज केलेत.
टॉप क्लास VFX आहे त्याच्यामध्ये, ॲक्शन्स खूप मोठे आहेत आणि you will see Sambhaji Maharaj like a super hero, like any other one. म्हणजे कम्पॅरिझनच नाही संभाजी महाराजांचं कोणाशीच, कारण 32 वर्षाचं त्यांची कारकीर्द आहे ॲक्च्युली, 9 वर्ष तसं पकड एज त्यांचं 32 वर्षापर्यंतच. सो त्याच्यामध्ये 120 वॉर जिंकणं, अजिंक्य राहणं स्वतःहून कसं काय जमलं असेल, it's like चमत्कार ओनली. सो कुठेतरी आमचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि मेहनती खूप केली त्यासाठी.
इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे वळताना मला फक्त एक म्हणजे ती एक मनातली माझ्या स्वतःची खंत आहे, ती मला तुम्हालाही विचारावीशी वाटते की तत्पूर्वी मगाशी तुम्ही जो एक्सपिरियन्स सांगितला तो खरंच अंगावर काटा आणण्यासारखा होता. आणि जसं आपण Chatrapati Shivaji Maharaj, संभाजी महाराजांना आपण सुपर हिरो म्हणतो आणि ते आहेत. पण कुठेतरी खंत अशी वाटते की आपण आपल्याला जो इतिहास लहानपणापासून आपण जो शिकतो पाठ्यपुस्तकांमध्ये, त्याच्यामध्ये इतका डेप्थमध्ये दिलेलं नसतं आणि मग ते मुलांपर्यंत इतकं नाही पोहोचलेलं आहे. म्हणजे इतके सिनेमे आले त्याच्यानंतर संभाजी महाराज सुपर हिरो वगैरे आत्ता त्या मुलांवर ते असं उमटलं जातं, तर ते पाठ्यपुस्तकामधून तितकंसं नाही पोहोचत. याची खंत कधी वाटते का अनुप सर?
अरे दररोज वाटते मला. मी तर असं सहज एक फोटो टाकला होता आता मागे, तर झिरो टू पाहून ते मला म्हणतात, "Oh wow, you are playing Chhatrapati Shivaji Maharaj." मी म्हटलं, "No, I am playing Chhatrapati Sambhaji Maharaj." "Who was he?" असं म्हणायचे लोक. आजचे पिढी आपली अशी आहे. तर त्यावेळी मला कळलं की बाबा आजच्या ह्या पिढींना म्हणजे ॲक्च्युली आमच्या हिस्ट्री बुकमध्ये पण एकही धडा नव्हता डेडिकेटेडली छत्रपती संभाजी महाराज. त्याचा मला खूप वाईट वाटलं जेव्हा मी हे प्रिपेअर करत होतो. मी सगळ्यात अगोदर माझी शाळेची स्कूल टीचर, आजही माझ्या टचमध्ये आहेत आम्ही सगळे, माझे हिंदी टीचर, माझे इंग्लिश टीचर, हिस्ट्री टीचर, सगळ्यांना मी गुरुपौर्णिमाला फोन करतो, हॅपी गुरुपौर्णिमा बोलायला. ह्यावेळी जेव्हा गुरुपौर्णिमाला मी त्यांना फोन केला तर मी एक प्रश्न विचारला. मला एक प्रश्न म्हणजे विचारायचं होतं, मला आपल्या हिस्ट्री बुकमध्ये एकही धडा तुम्ही कधी आम्हाला शिकवलं नाही छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, असं का? का मी लॉर्ड माउंटबॅटन आणि कुतुब मिनार कोण बनवलं आणि हे सगळं का वाचायचं आम्ही? जे करून हे सगळे गेलेत, जे लुटून गेलेत, तुम्ही त्यांना ग्लोरीफाय करा, पण आपले जे ॲक्च्युअल छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी, त्यांनी स्वराज्यासाठी आपलं एवढं बलिदान दिलंय. आज मला कळतंय कारण मी हे रोल करतोय, नाहीतर मला कधीच कळालं नसता अजिबात. आता मी प्रत्येक शाळामध्ये आता फोन करून मी सांगितलं, आता जेव्हा हे प्रमोशन सुरू झालं ना, प्रत्येक शाळामध्ये मी अगोदर ॲन्युअल डे फंक्शन आणि चिल्ड्रन्स डेवरती ना जायचो असं as a guest, as a chief guest, आणि मी त्यांना कधी काही चार्ज नाही करायचो पैसे वगैरे, कारण मुलांसाठी आणि आपल्या टीचर्ससाठी. ह्यावेळी I made it a point की मी परत येतोय, पण ह्यावेळी दोन मला एक कमिटमेंट्स पाहिजे तुमच्याशी. एक तर सगळ्यांना तुम्ही थिएटरला घेऊन जायचंय, कारण आम्हाला पिकनिकला घेऊन जायचे, फालतू कुठल्या ना कुठल्या पिक्चर बघा आपण करायचं, हे बघायचं, तमुक बघायचं. मी म्हटलं हे ऐतिहासिक एज्युकेशनल फिल्म आहे. कोणी तर बोलला, अरे आप शिवाजी अच्छे दिखते. मैं बोला Chatrapati Shivaji Maharaj बोल. आता असं झालंय, मी I become possessive. तेरा दोस्त नहीं है वो, तेरे बचपन का दोस्त नहीं जिसको तू बात कर रहा है. अरे you looking like Shivaji, don't say that. ऐसे मी रागवलो त्याच्यावरती. हे कसं, हे अवेअरनेस येते आपल्याकडे जेव्हा आपण कॅरेक्टरबद्दल जेव्हा आपण वाचतो ना, तेव्हा ऑटोमॅटिकली एवढं रिस्पेक्ट येतो की आपण हा मान ठेवावा. आणि मी सगळ्यांना बोलतो की फक्त प्रतिमा नका ठेवू, फक्त प्रतिमा ठेवून काय होणार नाही आहे. त्यांची क्वालिटीज काय आहेत तुमच्याकडे, महाराजांची कुठली अशी एक क्वालिटी जे तुम्ही तुमच्या आयुष्यात ठेवू शकता, तुमच्या मनात ठेवू शकता, हे विचार करा ना. सॉरी मी जास्त बोलतोय, पण I got very involved with the subject. कारण खरं म्हणतो मी मनाने खूप इमोशनल झालो आहे. मी महाराणा प्रतापचा एक इतिहास मला माहिती आहे, कारण मी क्षत्रिय राजपूत आहे, महाराणा प्रतापचा वंशजच आहे, सिसोदिया वंशच माझा वंश आहे. तर जेव्हा मी एक स्टुडंट होतो तेव्हा कुंभलगड किल्ला, बॅटल ऑफ हल्दीघाटी, ते सगळं जाऊन राजस्थानला पाहून आलो होतो. तर मी खूप इन्फ्लुएन्स्ड होतो त्यांच्या काळामधले ती हिस्ट्री. नंतर मला कळालं की ते छत्रपती शिवरायांचे पण आयडल असायचे. जिजामातांनी त्यांचे उदाहरण दिले होते त्यावेळी मला असं कळलंय गोरिल्ला वॉरफेअर काय असतं, ते कुठून आलंय, ते कसं तर ते सगळं मला तेव्हा मला कळालं की अरे यार, दोन मोठे आयकॉनिक, ॲक्च्युली तीन आहेत, छत्रपती शिवराय पण आहे, छत्रपती संभाजी महाराज पण आहे, पण असे अनसंग हिरोज किती असतील ज्यांनी बलिदान दिलं असेल स्वराज्यासाठी, ज्यांची कहाणी आज लोकांना माहीतच नाही ज्यांची. तर त्यावेळी मला असं वाटलं की यार आपण आपला कर्तव्य करू, आपला कर्म करू की छत्रपती संभाजी महाराजांचा रोल आपल्याकडे आलाय, ह्याला असं दाखवायचं ना की लोकांना वाटायला पाहिजे की यार असं जगायला पाहिजे माणसांनी देशासाठी. तीच आपली आपली मेहनत एवढी, तेवढीच.
आणि खरंच इतके सगळ्यांचेच प्रयत्न, मेहनत ती उतरलेली आहे आणि जितकं मी ऐकलं आहे त्यापेक्षा आता मला उत्सुकता वाढली आहे की कधी हा सिनेमा आम्ही थिएटरमध्ये जाऊन पाहतोय. आणि नक्कीच खात्री आहे की प्रेक्षक 22 नोव्हेंबरला हा सिनेमा सिनेमागृहात जाऊनच पाहतील. आज मला तुमच्याशी बोलताना खरंच खूप छान वाटलं आणि त्याहून जास्त छान मला सिनेमा पाहताना सुद्धा वाटणार आहे. सो खूप साऱ्या शुभेच्छा प्लॅनेट मराठीकडून या सिनेमाला आणि thank you so much.
Thank you, thank you. Jai Shivray.
Thank you.